भारताच्या शेजारील नेपाळमध्ये सोमवारी लाखो युवक kathmandu सह अनेक तिथल्या प्रमुख शहरांमध्ये रस्त्यावर उतरले. त्यांनी सरकारच्या विरोधामध्ये निदर्शनं केली. राजधानी kathmandu मध्ये तर युवक थेट संसदेमध्ये घुसले. उठाव केलेली ही युवा पिढी अठरा ते पंचवीस वर्ष वयोगटातली असल्याचं सांगितलं जात आहे आणि सरकारच्या विरोधात इतक्या मोठ्या प्रमाणावर त्यांनी उठाव करण्याचं कारण म्हणजे फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब सारख्या सव्वीस सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर सरकारनं घातलेली बंदी आहे. सरकारनं या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर बंदी का घातली? त्याविरोधात नेपाळमधली ही जेन झेड समजली जाणारी म्हणजे अठरा ते पंचवीस वयोगटातली युवा पिढी रस्त्यावर का उतरली? आणि जरी युवा पिढीचा हा उद्रेक आपल्या शेजारच्या nepal देशात झाला असला तरी त्यातून आपल्याला अर्थात भारताला देखील धडा मिळालाय. असं का? या संबंधीच आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरानं जाणून घेणार आहे. नमस्कार, मी दीपक दराडे आणि तुम्ही पाहताय For The People news. मंडळी, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि या संबंधी तुम्हाला जे वाटतं ते व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि आपल्या For The People news चॅनलला आपण सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, सोशल मीडियाचा वापर खूप मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे आणि तो आपल्याकडे जसा होतोय तसाच तो जगभरातल्या इतर देशांमध्ये सुद्धा होतोय आणि त्यातून सोशल मीडिया ही आत्ताची अत्यावश्यक गरज बनलेली दिसते. त्याचा वापर पाहता त्या माध्यमातूनच सगळ्या प्रकारचं कम्युनिकेशन साधण्याचा प्रयत्न सर्वांचाच आहे. त्यातून चांगल्या गोष्टी पोहोचल्या जातात, तशाच वाईट आणि खोट्या गोष्टी सुद्धा viral होतात. आता नेपाळमध्ये जे सोमवारी घडलं ते सर्व या संबंधीच आहे. नेपाळमधली जेन झेड म्हणजे अठरा ते पंचवीस वर्ष वयोगटातली युवा पिढीनं सोशल मीडियाचे सव्वीस प्लॅटफॉर्म बंद केल्याच्या कारणास्तव सरकारच्या विरोधात आंदोलन केलं. आता ही जी जेन झेड पिढी आहे ती एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार बारा दरम्यान जन्माला आलेली आहे आणि या पिढीच्या जडणघडणीमध्ये सोशल मीडियाचा वापर हा मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे सोशल मीडिया हा त्यांच्या जीवनाचा अविभाज्य घटक बनलाय. त्याशिवाय जगण्याची कल्पना ही पिढी करू शकत नाही. पण या पिढीनं नेपाळच्या सरकारविरोधात केवळ फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब यासारख्या सव्वीस सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर बंदी आणल्यामुळं आंदोलन केलं का? तर नाही. त्यासंबंधीचं कारण खूप महत्त्वाचं आहे. तर या सोशल मीडियाच्या माध्यमातून नेपाळमधल्या ताकदवान नेत्यांच्या कुटुंबियांचं, त्यांच्या नातेवाईकांचं आयुष्य आरामातील जगण्याचे म्हणजे आयुष्याचे त्यांच्या व्हिडिओ गेल्या काही महिन्यापासून viral होत आहेत. नेपाळमधील या ताकदवान नेत्यांच्या मुलांचं दररोजचं आयुष्य, त्यांच्याकडे असलेल्या लक्झरियस गाड्या, ब्रँडेड कपडे, परदेशातलं त्यांचं शिक्षण आदी गोष्टी या viral व्हिडिओच्या माध्यमातून नेपाळमधल्या या युवा पिढीपर्यंत पोहोचत राहिल्यात.
आता नेपाळमधल्या व्यक्तीचं वार्षिक उत्पन्न हे एक लाख ते जेमतेम एक लाख वीस हजार रुपयांच्या दरम्यान आहे. अशा स्थितीमध्ये आपल्या नेत्यांची मुलं, त्यांचा परिवार हा ऐशोआरामी जीवन जगतोय हे पाहिल्यावर नेत्यांनी केलेल्या भ्रष्टाचारामुळंच त्यांच्या परिवाराला हे शक्य होत आहे आणि आपल्याला ते शक्य होत नाही असा विचार या जेन झेड युवा पिढीच्या मनामध्ये बळावत होता. विशेष करून नेपाळचे पंतप्रधान kp sharma oli, माजी पंतप्रधान शेर बहादूर देउबा आणि पुष्पकमल दहल प्रचंड यांचा परिवार या युवा पिढीच्या निशाण्यावर आला होता. युवा पिढीमध्ये नेत्यांविषयी, त्यांच्या परिवाराविषयी, नाते नातेवाईकांविषयी वाढत असलेला तिरस्कार हा लक्षात घेऊन वेळीच हा प्रकार रोखण्याचा निर्णय सरकारी पातळीवर घेतला गेला आणि त्यातून नेपाळ सरकारनं फेसबुक, इंस्टाग्राम आणि यासारखे जे सर्व सोशल मीडिया जे प्लॅटफॉर्म आहेत त्या कंपन्यांना नेपाळमध्ये नोंदणी करणं आवश्यक केलं आणि त्यांनी नेपाळमध्ये प्रसिद्ध होणारा हा कंटेंट तपासण्यासाठी त्यांची यंत्रणा नेपाळमध्येच उभी करण्यासाठी तीन सप्टेंबरपर्यंतची मुदत दिली होती. फेसबुक, इंस्टाग्राम सारख्या कंपन्यांनी छोट्याशा देशामध्ये ऑफिस आणि कर्मचारी ठेवणं शक्य नसल्याचं कारण देत ती नोंदणी केली नाही. परंतु टिकटॉक किंवा वायबर सारख्या, व्ही टॉक सारख्या या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला मात्र बंदी घातली गेली नाही. नेपाळ सरकार अगोदरच चीनच्या दबावाखाली आहे आणि त्यामुळे हे प्लॅटफॉर्म बंदीपासून वाचले असं अनेकांचं म्हणणं आहे. सर्वात आश्चर्यकारक भाग म्हणजे लाखोंच्या संख्येनं एकाच वेळी ही युवा पिढी रस्त्यावर कशी काय उतरली? तर मंडळी, नेपाळमधील hami nepali या एन जी ओनं यासाठी पुढाकार घेतला. दोन हजार पंधरामध्ये ही एन जी ओ सुरू झालेली आहे आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून युवा पिढीला सोशल मीडियावरील बंदी विरोधात आणि विशेष करून भ्रष्टाचाराविरोधात एकत्र करण्यास प्रवृत्त केलं. sudhan gurung हा छत्तीस वर्षाचा युवक hami nepali या एन जी ओचा संस्थापक. सोमवारी ज्यावेळी युवक सरकारच्या विरोधात एकवटले त्यावेळी त्यांनी युथ अगेन्स्ट corruption चे बॅनर हातात घेतले होते. नेपाळमध्ये युवकांनी केलेल्या आंदोलनातून एक प्रकारचा संदेशच जगासाठी गेलाय. खास करून आपल्यापुरता विचार केला तर भारतासाठी देखील चांगलाच धडा नेपाळमधील या आंदोलनातून मिळालाय. आपल्याकडे सोशल मीडियाचा वापर मोठ्या प्रमाणात आहे. आपली जेन झेड पिढी ही सोशल मीडियाच्या काळातच जन्माला आलेली आहे आणि ती त्याच वातावरणामध्ये वाढलेली आहे. आपल्या प्रत्येकाच्या हातात स्मार्टफोन आहे आणि स्मार्टफोन म्हटलं की सोशल मीडिया आलाच. आपल्याकडं व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी खूप फेमस आहे. कुणीही काहीही आधार नसलेलं केलेलं लिखाण हे युवा पिढीचं सोडून द्या, आपल्यासारखी शिकली सवरलेली माणसं देखील कोणतीही खातरजमा न करता ती माहिती इतरांना शेअर करत असतात. त्यातून अनेक गैरसमज पसरतात आणि कायदा सुव्यवस्थेची स्थिती अनेकदा निर्माण होते, किंबहुना ती झालेली आहे आतापर्यंत. म्हणून आपल्या इथल्या युवा पिढीचा उद्रेक होण्याची वाट ही बघितली जाऊ नये. भ्रष्टाचाराबद्दल सर्वांनाच चीड आहे. श्रीमंत आणि गरीब वर्गातली दरी वाढत जाते. युवा पिढीला डिग्री हातात येऊनही रोजगार मिळत नाही, त्यामुळं त्यांच्यातली नाराजी ही स्पष्टपणे दिसते. शेतकऱ्यांच्या पिकवलेल्या मालाला भाव मिळत नाही, त्यामुळे त्यांच्यातही तीव्र भावना आहेत. आरक्षणाच्या मुद्द्यावरूनही समाजासमाजामध्ये तेढ वाढवण्याचं काम हे केलं जाते, त्यासाठी अनेक शक्ती काम करतात. पण सरकारनं या सर्व गोष्टी अतिशय सावधानतेनं हाताळण्याची गरज आहे. आपल्या शेजारील श्रीलंकेतही अशीच तीव्र आंदोलनं झालेली आपण बघितली. त्यानंतर बांगलादेशात आंदोलनं झाली आणि त्या दोन्ही देशातल्या सत्ता तिथल्या जनतेनं उलथवून टाकलेल्या आपण बघितलं. पाकिस्तानमध्येही परिस्थिती गंभीरच आहे. त्यामुळे आपल्या आजूबाजूच्या राष्ट्रांमध्ये अस्थिर असलेलं वातावरण आपल्या देशासाठीही चांगलं नाही. जाणीवपूर्वक सामाजिक प्रश्नांना पेटवून ठेवायचं, त्याच्यावर चर्चा घडवून आणायच्या, राजकीय स्वार्थ त्याच्यामध्ये जर ठेवला तर त्यातून राष्ट्राचं, समाजाचं हे अतोनात नुकसान होणं हे अटळ आहे. आज नेपाळमध्ये परिस्थिती हाताबाहेर गेली आहे, आंदोलन तीव्र झालंय, तिथले युवक थेट संसदेत घुसले, गृहमंत्र्याचं घर त्यांनी पेटवलेलं आहे आणि आंदोलनाला रोखण्यासाठी तिथं जो गोळीबार करण्यात आला त्याच्यामध्ये वीस जणांचा जीव गेला, शेकडो जण जखमी झालेत. आंदोलन शांत होण्याची चिन्ह नाही. नेपाळमधल्या अनेक मंत्र्यांनी राजीनामे दिलेत आणि या आंदोलनातून या गोष्टी लक्षात येतात. त्या म्हणजे भ्रष्टाचाराविरोधामध्ये जनतेमध्ये प्रचंड चीड निर्माण होऊ लागली. नेत्यांनी, अधिकाऱ्यांनी आणि त्यांच्या नातेवाईकांनी भ्रष्टाचाराच्या माध्यमातून माया जमवायची आणि ऐशोआरामी जीवन जगायचं आणि जनता मात्र मूलभूत गरजांसाठी वनवन भटकत ठेवायची. नेपाळमधलं हे चित्र तिथल्या तरुणांच्या उद्रेकाला कारण ठरलंय. त्याचबरोबर सोशल मीडिया ही मूलभूत गरज झाल्याचंच नेपाळच्या आंदोलनातून दिसून येतं. जेन झेड पिढी ही सोशल मीडियावर इतकी अवलंबून आहे की त्याशिवाय ती जगूच शकत नाही असं चित्र आहे. आणि हे केवळ नेपाळमध्येच आहे असं नाही, आपल्याकडेही अशीच परिस्थिती आहे. त्यामुळे नेपाळमधल्या या परिस्थितीतून आपण भारतीयांनी, खास करून इथल्या भ्रष्ट नेत्यांनी आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांनी योग्य धडा घेण्याची आवश्यकता आहे. म्हणजे दोन हजार तेरामध्ये चौदाच्या अगोदर आपल्या इथेही भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये India अगेन्स्ट corruption हे आंदोलन झालेलं तुम्हाला आठवत असेल. तिथंही या सोशल मीडियाचा अतिशय खुबीनं वापर करण्यात आला होता आणि ते आंदोलन सुद्धा देशव्यापी झालं होतं. हे आपल्यासमोर भारतातही घडलेलं आहे. परंतु परिस्थिती पुन्हा पुन्हा तशाच पद्धतीनं जर समोर येत राहिली तर देश देश म्हणून राहणं हे अवघड होतं आणि इथली समाजव्यवस्था ही बिघडते, राष्ट्राचा विध्वंस होण्याच्या मार्गावरती आपली वाटचाल सुरू होते. पण हे राष्ट्रासाठी चांगलं नाही. आपण हे सजग जे नागरिक आहेत त्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे, याचा प्रसार चांगल्या पद्धतीनं व्हायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं याविषयी हे आपण व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये आपण जरूर लिहा आणि For The People news चॅनलला आपण सबस्क्राईब करा.
आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.